नमस्कार मंडळी, मी संपदा सावंत बित्तंबातमीत आपलं मनपूर्वक स्वागत करत आहे. गेल्याच आठवड्यात एम सी एचे निकाल जाहीर झाले. माजी नगरसेवक ॲडव्होकेट विकास कृष्णाजी रेपाळे यांची एपेक्स काउन्सिलर या पदावर निवड झाली. चला तर आपण त्यांच्याशी संवाद साधूया.
नमस्कार.
अ, सर, एकतर हे खूप मोठं पद आणि ही मोठी इनिंग आता चालू झाली आहे, तर याबद्दल तुमचं आता नवीन सुरुवात कशी असणार आहे?
नाही, क्रिकेटसाठी तर मी अनेक वर्ष काम करत होतो. मग ते ठाण्यातले क्रिकेट असेल किंवा लोकल ह्या ह्याच्यातले क्रिकेट असेल, परंतु असं मला असं वाटतं की प्रत्येक गोष्टीची सुरुवात ज्यावेळेला नव्याने होते, हे कदाचित एक माझ्यासाठी किंवा एक प्लॅटफॉर्म आहे की ठाण्यातले क्रिकेट, मुंबईतले क्रिकेट किंवा ठाणेकर मुलं ही जी थोडीशी आमची मागे राहत आहेत, मग ठाणे जिल्ह्यातली किंवा इतर परिसरातली, तर त्यांना कशा पद्धतीने प्लॅटफॉर्म मिळवून देता येईल, त्यांना कशा पद्धतीने मुंबईच्या मेनस्ट्रीममध्ये जास्तीत जास्त संधी उपलब्ध करून देता येईल, या दृष्टीने प्रयत्न करणं, ठाण्यात नवनवीन ग्राउंड्स तयार करणं, खेळाडूंना ज्या लागणाऱ्या सोयीसुविधा आहेत त्या उपलब्ध करून देणं, या दृष्टीने नक्कीच प्रयत्न करण्यासाठी माझा प्रयत्न असणार.
अ, आता जसं तुम्ही बोललात की खेळाडू, अ, आंतरराष्ट्रीय ठाण्यातल्या यंगस्टर जे खेळाडू आहेत क्रिकेट संदर्भात, कोणी युवक तरुण तरुणी, तर त्यांना आंतरराष्ट्रीय पातळीवर नेण्यासाठी, ठाण्यातल्या मैदानांना पण आंतरराष्ट्रीय पातळीवर नेण्यासाठी आणि कोचला ठाण्यात ठाण्यामध्ये पण येण्यासाठी आंतरराष्ट्रीय, तर काय प्रयत्न असेल?
बघा, ठाण्यात खूप पोटेन्शियल आहे. म्हणजे आज आजच्या घडीला ठाण्यामध्ये अनेक नामवंत खेळाडू खेळतात. आत्ता काल परवा जी रणजी ट्रॉफी झाली त्याच्यात अखिल हेरवाडकरने जवळजवळ शहाऐंशी रन केले. तुषार देशपांडे हा आपला डोंबिवलीतला आहे. सगळ्यात महत्त्वाचा जो मुंबईचा जो मेन टीम बरोबर कोच आहे ओमकार साळवी, तो ठाण्यातला आहे. वुमन्स टीम जी आपली जिंकली त्याचा असिस्टंट कोच आविष्कार साळवी आहे. अनेक टॅलेंट आहे, म्हणजे ठाण्यामध्ये टॅलेंटची कुठल्याही पद्धतीने कमी नाही आहे. त्यांना फक्त एक असं की आता एक ठाण्यात एक सॅटेलाइट अकॅडमी येऊ पाहते, तशाच प्रकारचं नवनवीन काय करता येईल, कारण आजही तुम्ही म्हटलं तर क्रिकेटचं मेजर हब हे मुंबईकडेच हे होतं, परंतु टॅलेंटचा हब हा कुठेतरी शिफ्ट होत ठाण्याच्या दिशेने आहे. ठाण्यामध्ये प्रचंड टॅलेंट आहे, पण ते टॅलेंटला कशा पद्धतीने तुम्ही सोयीसुविधा उपलब्ध करून देणं हे देखील महत्त्वाचं आहे. त्यासाठी नक्कीच मी प्रयत्नशील असणार आहे.
ग्राउंड संदर्भात बोलायचं झालं तर आता दादाजी कोंडदेव मैदान, अ, त्याचं दुरुस्ती झालं, सगळं चांगलं झालं त्याचं, पण सर तेवढं तिथपर्यंत थांबतं, पण ते मेंटेन होत नाही. अ, ठाणे महानगरपालिका करते किंवा आपले राज्य शासन पण करतं, करण्याचं काम भरपूर चांगलं करतं, पण नंतर सर ती मेंटेन होत नाही, तर त्यासाठी तुम्ही काय करणार?
हे मी तुम्हाला याच्यामध्ये खोडतो जरा. मी आज पण आज आज जवळजवळ दोन अडीच तास दादोजी कोंडदेव स्टेडियमला होतो. दादोजी कोंडदेव स्टेडियमचा रिवॅम्प करताना माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळ्यांनी तो केला, पण आजही तो तसाच मेंटेन आहे. मी अगदी आठवड्यातनं दोन दिवस त्या ठिकाणी जात असतो. तिथल्या छोट्या मोठ्या हालचालींवर माझं लक्ष असतं. तिथे ग्राउंडला आज तिथे वुमन्सची जी आपली टीम आहे मुंबईची, ती त्या ठिकाणी प्रॅक्टिस करत होती.
हो.
मुंबईच्या सिलेक्टर्स तिथे होत्या, इंटरनॅशनल प्लेयर्स प्रीती डिमरी होत्या, दुसऱ्या इतरही सिलेक्टर्स मॅडम होत्या, अजय कदम कोच, हे सगळेच ते त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यामुळे असं आपण नाही म्हणू शकत. आता ठीक आहे, काळा काळा काळानुसार थोडंसं, पण आता दादोजी कोंडदेव स्टेडियम असेल, इव्हन सेंट्रल मैदानावरती पण आम्ही आता आम्ही आता नवीन कमिटी ह्या दोन महिन्यापूर्वी निवडून आलो, तिथे देखील तुम्हाला चेंजेस दिसतील, त्या ठिकाणी देखील काम होताना दिसेल, विकेट चांगल्या झालेल्या दिसेल, इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं दिलं असेल, चांगले वॉशरूम्स असतील, चांगल्या सोयीसुविधा असतील, या दृष्टीने नक्कीच आम्ही देखील प्रयत्न करणार आहोत.
एम सी एमध्ये सगळे यंगस्टर दिसत आहेत आता, नवीन जे नवीन जी कमिटी आहे ते, तर एम सी एच्या पूर्ण कमिटीचं धोरण काय असणार आहे? तुम्हाला काय तुम्ही काय बदल करणार त्याच्यात?
आमचा अध्यक्षच तरुण आहे, तुम्ही बघू शकता की त्यांनी मागच्या मागच्या जो त्यांना जो कवी आदरणीय अमोल काळे सरांच्या निधनानंतर दीड वर्षाचा जो कालखंड मिळाला त्यात त्यांनी भरीव काम हे केलं. मग ते पेन्शन प्लेयर्सना पेन्शन योजना असेल, अगदी कोणी विचार नव्हता केला की जी लांब याच्यातनं ट्रॅव्हल करणारी मुलं आहेत त्यांना फर्स्ट क्लासचे पास दिले पाहिजेत, त्यांना सोयीसुविधा दिल्या पाहिजेत, अगदी मैदानातल्या जे आहेत त्यांना सोयीसुविधा दिल्या पाहिजेत, जे क्लब्स आहेत त्यांना देखील त्याचा फायदा झाला पाहिजे, त्यांना सबसिडीज मिळाल्या पाहिजेत. हा तर अगदी मी तुम्हाला सांगतो की शेवटच्या त्यांच्या मिटिंगपर्यंत त्यांनी ग्राउंड जिथे आहेत तिथे रोलर्स असतील, त्या ठिकाणी ग्रास कटिंग मशीन्स असतील, अगदी पोर्टेबल टॉयलेट्स देण्याचे देखील त्यांनी प्रोव्हिजन्स केल्या. म्हणजे मी असं म्हणतो की यंग टीम आहे, एक चांगलं विजन असणारी टीम आहे, चांगली लोकं आहेत ज्यांना ग्राउंड ग्रासरूट क्रिकेटशी जोडली गेलेली लोकं आहेत, त्यामुळे नक्कीच काम करताना मजा येईल आणि चांगलंच क्रिकेटसाठी करण्याचा आमचा देखील प्रयत्न असेल.
अ, एखादा गरीब घराण्यातनं आला असेल अ, पण त्याच्याकडे टॅलेंट आहे क्रिकेट खेळण्यासाठी, पण कोचसाठी ते पैसे देऊ शकत नाही किंवा अजून काही त्यांना दे- आर्थिक अडचणी येतात, तर त्यासाठी काय प्रयत्न असेल?
हे नक्कीच ना, मी आम्ही बघा मला माझ्या गुरूंची शिकवण आहे, ह्या हाताचं केलेलं केलेलं काम ह्या हाताचं ह्या हाताला नाही कळलं पाहिजे. अशा अनेक खेळाडूंना आम्ही नेहमीच मदत करत असतो. अगदी तुमच्या देखील लक्षात असा एखादा चांगला खेळाडू आला की ज्याला अशा सगळ्या गोष्टीची आहे, तर नक्कीच आपण त्याला मदत करू. या आधीही करत होतो, इथे पुढे इथून पुढे आता तर मला प्लॅटफॉर्म मिळाला आहे, एम सी ए सारखा प्लॅटफॉर्म मिळाला आहे, त्याला कशा पद्धतीने पुढे नेता येईल, चांगले कोचेस कसे उपलब्ध करून देता येतील, चांगले क्रिकेटिंग गिअर्स कसे त्याला उपलब्ध करून देता येईल, नक्कीच प्रयत्न करू. शेवटी क्रिकेट हा सगळ्यात जास्त माझ्यासाठी म्हणजे मी cricket is like a religion for me. म्हणजे तो क्रिकेट हा माझ्या अगदी लहानपणापासून मी स्वतः थोडंफार क्रिकेट खेळलेलं आहे, त्यामुळे क्रिकेट हा मला माझा कायम आत्मा आहे. त्यामुळे क्रिकेटसाठी जितकं जे काही करता येईल तेवढं करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
मग हा नगरसेवक ते काउन्सिलर हा प्रवास कसा होता सर?
नगरसेवकाचं काम खूप वेगळं आहे. नगरसेवक हा अगदी म्हणतात ना गटर वॉटर मीटर आणि लोकांच्या समस्या आणि हे हा ऑल टुगेदर एक डिफरंट प्लॅटफॉर्म आहे. ही निवडणूक ऑल टुगेदर वेगळी आहे, इथले वोटर्स वेगळे आहेत, इथलं सगळंच म्हणजे ओव्हरऑल सगळंच हे आहे की आता त्याचा तुम्ही क्रिकेटसाठी किती चांगला वापर करता याच्यावरती तुमचं सगळी पुढची कारकीर्द ठरलेली आहे. नक्कीच आता तर खरं तारेवरती कसरत आहे, कारण इथलं नगरसेवक पदाचं कामही करायचं आहे आणि तिथे मुंबईत जाऊन काउन्सिलर म्हणून पण, अपेक्स काउन्सिल मेंबर म्हणून पण काम करायचं आहे. सारखं ट्रॅव्हलिंग आणि हे सगळं करावं लागणार आहे, थोडंसं शेड्यूल चेंज करावं लागणार आहे, पण ठीक आहे. शेवटी कुठलीही चांगली गोष्ट होत असताना थोडाफार पेन हे होतच असतं, तो ठीक. मला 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 माझ्या स्वतःबद्दल आत्मविश्वास आहे की मी नक्कीच ते करू शकेन.
अ, सर, तुमच्या पुढच्या वाट वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you very much. बित्तंबातमीचं मनापासून धन्यवाद की तुम्ही ही सुंदरशी मुलाखत घेतली. Thank you.
मंडळी, आजची ही मुलाखत तुम्हाला नक्कीच आवडली असेल. विकास रेपाळे सरांनी मुंबई ठाणे क्रिकेटसाठी जे लक्ष ठेवले आहे ते खरोखरच खूप आशावादी आहे. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन कार्यक्रमात. धन्यवाद.